सरपंच साहेबांना घ्या. आता मात्र कुस्ती पहा. शाबास, वा रे वा. महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये रोज कुस्ती करणारे हे प्रेमी गावकरी बंधू, देणगीदार, प्रतिष्ठित मंडळी, तुमचं मी नऊ तारखेपर्यंत गावाचं नाव घेईन जाईल त्या मैदानाला. मला आनंद झाला, एवढी शांतता आहे, हायवे कडेला मैदान आहे, शिस्तीत मैदान आहे, एवढे शांत चाललेलं आहे. शांतता आहे. शाबास. पटाला लागण्याचा प्रयत्न सलामीलाच हात साव. दोघांनाही कल्पना द्या, बेसावध राहून कुस्ती दोघंही करू नका. दोघांचंही फार मोठं नाव आहे. शाबास. पुन्हा गर्दन खेळ चालू. हर्षदना पट काढण्याचा प्रयत्न केला, माऊलीनं सहज धुडकावून लावलेला आहे. अशी वागणूक आहे. चार वेळा मी त्याच्या तालमीत गेलो, हनुमान आखाडा पुणे. वरमान करून बोलणार ना बोलणारा पैलवान आहे तो. हर्षद बी तसाच आहे, माऊली बी तसाच आहे. आणि पोरगा बापाचं तोंड बघिना. सकाळी फोन केला आणि संध्याकाळी निघून गेला. कोरोनानं मात्र एक नक्की केलं, मायाजाळ संपवला. खरं सांगतो, जुनं ते सोनं, फार मोठं नाव, फार मोठी किंमत होती, पण आता माणसाला माणसाची किंमत राहिली नाही. पण जुनं सगळं निघून गेलं. माझ्या कुस्ती क्षेत्रातली एकशे पासष्ट लोक गेली. शाबास. मान आणि मगरातली ताकद आज मला सजेल अशी कुस्ती करा वाघ हो. फार मोठं नाव आहे दोघांचे. महाराष्ट्र केसरीला
माती टाकणं आवश्यक आहे.
हो सर, सरपंच साहेब इथं माझ्या समोर माती आहे बघा, इकडे इकडे इकडे. शाबास आहे, हात घ्या. गावाला साजेल अशी कुस्ती होणार. उचगावच्या पंचक्रोशीतून आलेली कुस्ती शौकीन, कुस्ती प्रेमी, वस्ताद मंडळी, पैलवान मित्र, तुम्हा सर्वांचा आभार. आज तुमच्यामुळं कुस्ती नावारूपाला आली. मिळाला जागा बसला, जागा मिळाला नाही तर उभा राहून कुस्तीचा आनंद घेतला, पण कुस्तीवरती आनंद घेणारा महाराष्ट्र माझा खडखडून जागा झाला. काढून टाका. पुन्हा मान मनखडातली ताकद आजमावलेला आहे. डाव आणि प्रतिडाव चालू झालेला आहे. कुस्ती अतिशय खट्ट आहे. बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लागलेल्या आहेत. लाखो रुपये नव्हे, दहा बारा लाख रुपये खर्च करो. श्री मंगेश त्रिवार्षिक यात्रा दोन हजार चोवीस, उचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. धन्यवाद. आज पात्र असणारी यात्रा आहे म्हणून आभार मानलं. चला बैलवा, ठोक्यावरती ठोका पडायला लागला.
डाव
शाबास. पुन्हा मान मनगटाची ताकद आजमावायचं काम आहे. मागे सरकला की काय करता येणार नाही. दोघांना समान नाही सांगा, समान संधी आहे. दोघंही मागे सरकत जाऊ नका, अशी अवस्था होते. पण मानव ठेवलेला आहे, खालून निघण्याचा प्रयत्न आहे. कुस्ती पहा, याला म्हणायची कुस्ती. नम्र पैलवानाचं नाव आहे. दोन्ही कौतुकाला पात्र आहे. थांब माऊली, तुझ्या पाठीव जरा घालून देत माती. सर घाला. एक मिनिट. हाताचा गोटा मानव ठेवला. डावाचं वर्णन करतोय पत्रकार मित्र. हाताचा गोटा मानावरती ठेवला, छातीचा बोजा पाठीव टाकला, छड्डीत हात घातलेला आहे. डाव आणि प्रतिडाव करण्याचा तयारीत असताना माऊली कोकाटे आणि त्याच तयारीत किल्ली तोडून निघून जाण्याचा प्रयत्न हर्षद सदगीरचा आहे. पुन्हा गोट्टा डावाची पकड घेण्याचा. टाळी मारा, टाळी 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 टाळी. जबरदस्त खालून निघाला. सगळं मैदान चार तास लागला आणि त्यांच्या कुस्तीला सव्वा तास लागला, असं होतं. जबरदस्त कुस्ती आहे. बघा, ते पुन्हा अशी साखळी लावण्याचा प्रयत्न केलेला होता. हर्षद सहज उभा आहे. तिथंच डाव आणि प्रतिडाव करण्याचा प्रयत्न आहे. सुंदर कुस्ती आहे. जबरदस्त पाठीव जाण्याचा प्रयत्न आहे. अरे बापरे, कसं बसवलं बघा. आता आकडी लावली. आता जरा पकड माती घाला. ए हे कुठे गेला? आणि परत एकदा हाताचा गोटला मानव ठेवलेला आहे. डाव प्रतिडाव चालू झालेला आहे. सांगून टाका, डोळ्यात फक्त जाऊ नये. शाबास. पुन्हा पायाचा घुटना ठेवला. हाताचा घुटना, पायाचा घुटना मानावरती ठेवल्यानंतर या डावाचं नाव आहे घुटना डाव. काय ताकद आहे मनकटामध्ये. दोन वर्षामध्ये पासष्ट किलोचं एकशे सत्तावीस किलो वजन केलं. काय प्रगती केली, काय कष्ट केलं, काय करंट पारा दिल धाडस ठेवलं. खालच्याची काय अवस्था झाल्या बघा. दोघांचं कौतुक आहे, जोडणाऱ्याचं कौतुक आहे. जबरदस्त कुस्ती आहे. पंचाचा निर्णय होणार आहे आणि कुस्ती पहा. बच गया, बच गया. त्यातनं वाचलेला आहे. पुन्हा एकदा पाठीव गेला, पुन्हा घुटना बांधला. आता मात्र कुस्ती पहा. अंग निष्ठाय लागलं. माती जरा टाका. सरपंच साहेब, समाधान झालं का?
कुस्ती पहा, दोन वेळा बचला. हा, हलगीवाल्याच्या मागे तिथं कोणतर पिन लावते सारखी. <laughs> असं चांगला आहे. चल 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 घुले, टाण टाण उड्या मारते, मागच्याला उड्या मारायला. धन्यवाद. हॅलो, चला चला, कोणावरती गोष्टी आलेल्या आहे. माऊली आणि हर्ष अनेक स्पर्धा लढलेल्या, आता अनुभव फार मोठा आहे. गुण घ्यायला काय लागते रे बाबानो? गामाना अंग फार म्हणजे फार मोठी कुस्ती झाली. खिमी डाव ताबा घेण्याचा प्रयत्न. हा, पटकाडायला काय अडचण आहे? काहीतरी करा. गुणावरती कुस्ती आली. पुन्हा एकदा सर्वांचंच या कुस्ती मैदानच्या वतीनं उपस्थित सर्वांचा आभार. शेवटची कुस्ती माझ्या आत क्षण कुस्ती चालू आहे. दोघांचं नाव महाराष्ट्राच्या टॉपच्या यादीमध्ये आहे. मरणाच्या डोळ्याचं आतापर्यंत पारणं फिटलेलं आहे. जरा फिरतरा मिळणार. पैलवान, दोघांचंही नाव फार चांगलं आहे, पण गावकरी बंधू तुमचं मी कौतुक करतो. असली मरणाची गोष्टी तुम्हाला बघायला मिळाली. बच गया. सटाटा हात निसटायला लागला हो. हात जर स्थिर असला.